बांगलादेशामध्ये हिंदू समाज व अल्पसंख्याक समाजावर होत असलेल्या अन्याय अत्याचाराविरोधात जागतिक मानव हक्क दिनानिमित्त आज राजूर येथे भव्य जाहीर निषेध करण्यात आला. परमपूज्य खडेश्वरी बाबा यांनी तीव्र शब्दात निषेध व्यक्त केला, तर शिवाजी बापू थोटे व कैलास पाटील पुंगळे यांनी बांगलादेशाचा जाहीर निषेध करीत घोषणाबाजी केली. यावेळी परमपूज्य खडेश्वरी बाबा, शिवाजी बापू थोटे, कैलास पाटील पुंगळे, आप्पासाहेब पुंगळे, भाऊसाहेब भुजंग, राहुल दरक, रामेश्वर सोनवणे, रतन ठोंबरे, पंढरीशेठ करपे, गजानन नागवे, बोडखे बापू, सचिन पटाले, मुकेश अग्रवाल, निलेश जामदार आदी सकल हिंदू समाजाचे बांधव उपस्थित होते. सकल हिंदू समाजाच्या वतीने शासनाला निवेदन देण्यात आले. हसनाबाद पोलीस स्टेशनच्या वतीने चोख बंदोबस्त ठेवण्यात आला, ज्यामध्ये सहाय्यक पोलीस निरीक्षक संजय अहिरे, पोलीस उपनिरीक्षक फकीरचंद फडे, पोलीस उपनिरीक्षक भोसले मॅडम, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक राजू पवार, नरहरी खर्डे, दीपक सोनवणे, सतीश कराच आदी पोलीस अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट साहेबराव पवार, मुख्य संपादक, ZEE news 24 तास, जालना. चला, बातमी आवडल्यास चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.
हिंदू समाजाच्या वतीनं जाहीर निषेध करतो. खरं म्हणजे आपल्या हिंदू समाजावर बांगलादेश सरकार अनन्य असे विविध प्रकारचे अन्याय त्या ठिकाणी करीत आहे आणि खऱ्या अर्थानं जी आपली संयुक्त जी राष्ट्र संघटना युनो नावाची, या संयुक्त राष्ट्र संघटनेनं एकत्र येऊन या बांगलादेश सरकारचा निषेध निषेध नव्हे तर या सरकारला पायउतार करण्याची वेळ या ठिकाणी आलेली आहे. कारण प्रत्येक देशामध्ये प्रत्येक जाती धर्माचा आणि पंथाचा त्या ठिकाणी व्यक्ती राहू शकतो, जगू शकतो, वागू शकतो आणि त्या ठिकाणी आपला व्यवहार करू शकतो. परंतु त्या जे बांगलादेश सरकार आहे, हे निर्लज्ज असं सरकार आपल्या हिंदू बांधवांवर त्या ठिकाणी अन्याय अत्याचार करीत आहे. मी पुन्हा एकदा सर्व या जगातील, या विश्वातील हिंदू समाजाच्या वतीनं जाहीर निषेध व्यक्त करतो.
अखंड हिंदुस्थानचा एक भाग असलेल्या बांगलादेशातील हिंदूंवर आताच्या युनुस सरकारने जो अत्याचार लावला, तिथल्या हिंदूवर जो अन्याय होतोय त्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी आणि तिथल्या सरकारचा निषेध करण्यासाठी आज राजूर परिसरामार्फत परमपूज्य खडेश्वरी बाबाजी यांच्या उपस्थितीत आपण बांगलादेश सरकारचा निषेध करण्यासाठी आपल्या परिसरामार्फत एक छोटासा निषेध मोर्चा आयोजित केलेला आहे. मित्रांनो, आपला शेजारी पूर्वी आपलाच भाग असलेला बांगलादेशात हिंदूंची फार मोठ्या प्रमाणात संख्या आहे, परंतु मागच्या काही काळापूर्वी, काही महिन्यांपूर्वी तिथं युनुस शेख यांच्या नेतृत्वाखाली नवीन सरकार स्थापन झालं आणि ज्या दिवशी ते सरकार स्थापन झालं त्या दिवसापासूनच बांगलादेशात राहणाऱ्या हिंदूंवर अत्याचार व्हायला सुरुवात झाली. तिथं हिंदूंचं एक फार मोठं इस्कॉन मंदिर आहे, त्या मंदिरावर हमला झाला. तिथल्या काली मातेच्या मूर्तीची सुद्धा विटंबना तिथल्या अतिरेक्यांमार्फत करण्यात आली. हा अत्याचार थांबावा, तिथल्या मंदिरांचा विध्वंस थांबावा आणि तिथल्या हिंदूंवर होणारा अन्याय थांबावा यासाठी आपण आज आपणच नव्हे तर देशात विविध ठिकाणी विविध शहरात निषेध मोर्चे निघताय. खरं म्हणजे आपला मोर्चा हा मोठा निघाला पाहिजे होता, परंतु वेळेवर आपण हा मोर्चा काढला तरी सुद्धा या भागातले हिंदू बांधव या मोर्चात सामील झाले. या सर्व हिंदू बांधवांमार्फत माझी शासनाला विनंती आहे की आम्ही जे निवेदन देणार आहे ते निवेदन शासनाला पोहोचवावं आणि आमच्या भावना या निवेदनामार्फत शासनाला आम्ही देणार आहे. माझी एकच विनंती आहे की तिथल्या युनिट सरकारनं महत्त्वाची भूमिका घेऊन हिंदूंवर होणारे अत्याचार थांबवावे. नसता आताच कैलासराव पाटलांनी सांगितल्याप्रमाणे UNN एक महत्त्वाची भूमिका घेऊन तिथलं सरकार बरखास्त करावं ही विनंती करतो.
मंदिरं उद्ध्वस्त करण्यात येते, भावना दुखावण्यात येते. कारण अखंड भारत देश आहे आणि अखंड भारत देशामध्ये सर्व बांगलादेश असन, पाकिस्तान असन, ही सगळी भाई भाईची जी दिशा होती, भाषा होती, याच्यात वेगळं वळण लागलं. आणि खरोखर म्हणजे जे गरीब हिंदू आहे आणि यांच्यावर कडीचोट अन्याय होऊ राहिला, हे कुठंतरी रुखावा या हेतून राजूर परिसरातली सर्व तरुण मंडळी असत, बुजुर्ग मंडळी असत, यांच्या सर्वांच्या वतीनं शासनाला निवेदन रूपी एक संदेश देण्यात येतो. कळकळीची हात जोडून विनंती करण्यात येते तर कुठंतरी बांगलादेशात होणारा अत्याचार रोखला पाहिजे आणि आपण सुद्धा हिंदूंनी अंगुराच्या घडासारखं एकत्र राहिलं पाहिजे. कारण आपण सुद्धा सगळं मंडळींना एकत्र राहिलं पाहिजे. कुठंतरी तुम्हा आम्हाला सुद्धा एक होण्याची जरूरत आलेली आहे. तुम्ही आम्ही सुद्धा एक राहू आणि आपला कुठंतरी अत्याचार रोखला पाहिजे. जो शासनापर्यंत जो आवाज सर्व देशभरातून चालला आहे, साधू संतांवर जो अत्याचार होऊ राहिला जो रोखावा, हे आपण शासनाला कळकळीची हात जोडून विनंती करतो. आणि सर्व आपल्या भक्त मंडळीला विनंती आहे तर असा जो काही कार्यक्रम असला ना तर अशा कार्यक्रमामध्ये तन्मनानं सहभागी झालं पाहिजे. काय तुम्हाला माहिती आहे का, आपण दुसऱ्या कुठल्या कार्यक्रमामध्ये सामील होतो, पण अन्यायाच्या कार्यक्रमामध्ये मित्रांनो काही काम जर असलं तर अन्यायाला तोंड फोडण्याकरता, वाचा फोडण्याकरता तुम्ही आम्ही छत्रपती शिवरायांचे मावळे, तर आपण नुसते मावळे म्हणून जमणार नाही, पण टायमा टायमाला आपण एकत्र आलं पाहिजे. काय मला आज सकाळी म्हणजे या गोष्टीची आज सकाळी चर्चा झाली आमची सविस्तर. ही जर कधी जर 4 दिवसापूर्वी चर्चा जर असते तर राजोरात बापू माणसं पाहिले नसते. काय कारण मंडळी ह्या कामाला तुम्हाला ज्या ज्या मंडळींना याच्यामध्ये प्रोत्साहन घेतलं त्यांना खरोखर म्हणजे हृदयापासून धन्यवाद देतो.